पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसापासून पंढरपूर शहरात भगीरथ भालके आणि डॉक्टर प्रणिता भालके हे राजकीय वर्तुळात चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहेत. आगामी नगरपालिका निवडणुकीत पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या प्रबळ दावेदार म्हणून प्रणिता भगीरथ भालके यांच्या नावाची चर्चा होताना दिसून येते आहे. मात्र भगीरथ भालके हे महाविकास आघाडी मनसेसोबत हात मिळवणी करणार की दामाजी कारखाना निवडणुकीत मंगळवेढा तालुक्यात झालेला समविचारी आघाडीचा प्रयोग पंढरपुरातही राबवत परिचारक गटाशी हात मिळवणी करणार याची मोठी उत्सुकता भालके समर्थकांना लागून राहिली आहे. तशीच उत्सुकता या शहरातील पारंपरिक परिचारक विरोधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगरसेवक पदाच्या दावेदारांना आणि महाविकास आघाडी समर्थकांना देखील लागून राहिली आहे. अशातच भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटात जाणार अशी चर्चा मागील तीन महिन्यापासून होताना दिसून आली होती आणि त्याला कारणही तसेच होतं आणि चर्चा होऊ लागली होती. तर यात मधल्या काळात मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात एक बडे प्रस्थ अशी ओळख असलेले बबनराव औताडे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलं केल्याचं दिसून आलं होतं. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत बबनराव औताडे गटाने काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालकेंना आपला पाठिंबा दिला होता. आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर मंगळवेढा या मार्गे पंढरपुरात येत असताना मंगळवेढा येथील बबनराव औताडे यांच्या संपर्क कार्यालयास भेट दिली. यावेळी भगीरथ भालके हेही उपस्थित होते आणि यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कारही करण्यात आला. आता याच सत्कार सोहळ्यातून भगीरथ भालकेंच्या शिवसेना शिंदे गटातील संभाव्य प्रवेशाची चर्चेस पुन्हा बळ मिळणार आहे. मागील वर्षी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरात आयोजित कृषी प्रदर्शन उद्घाटन सोहळ्यात बोलताना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांनी भगीरथ भालकेंच्या मागे आपली ताकद उभा करणार असल्याची ग्वाही दिली होती. आता तानाजी सावंत हे पक्षात पुन्हा सक्रिय झाले आहेत. यामुळे भगीरथ भालके यांच्या निर्णयाबद्दल पुन्हा उत्सुकता निर्माण झाली आहे.